सोलापुरातील डॉक्टर बी आर आंबेडकर क्रीडा संकुल रेल्वे इन्स्टिट्यूट मैदानावर भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सोलापुरातील डॉक्टर बी आर आंबेडकर क्रीडा संकुल रेल्वे इन्स्टिट्यूट मैदानावर भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानानं साजरा करण्यात आला. या प्रसंगी मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक डॉक्टर सुजित मिश्रा यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकावण्यात आला. त्यांनी मानवंदना स्वीकारली आणि रेल्वे सुरक्षा दल, नागरी संरक्षण आणि स्काउटच्या तुकड्यांनी सादर केलेल्या संचलनाची सलामी घेतली. तसंच त्यांनी मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकांचा प्रजासत्ताक दिनाचा संदेशही वाचून दाखवला. डॉक्टर सुजित मिश्रा यांनी उपस्थितांना संबोधित करताना सर्व रेल्वे कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय आणि उपभोक्त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. विभागीय सांस्कृतिक अकादमीनं सांस्कृतिक नृत्य आणि देशभक्तीपर गीते सादर केली. आर पी एफ श्वान पथकानं एका विशेष श्वान प्रदर्शनात तीन लॅब्राडोर कुत्र्यांची कौशल्ये दाखवली, ज्यात त्यांनी स्फोटकं शोधण्याची आणि सुरक्षा कार्यात मदत करण्याची क्षमता प्रदर्शित केली. या सोहळ्याचा एक भाग म्हणून सोलापूर विभागातील छत्तीस रेल्वे कर्मचाऱ्यांना त्यांच्या उत्कृष्ट सेवेसाठी सन्मानित करून प्रशस्तीपत्रे प्रदान करण्यात आली. C R W W O मध्य रेल्वे महिला कल्याण संघटना इथं सोलापुरातील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते बालविकास मंदिर शाळेजवळ तसंच विविध ठिकाणी राष्ट्रध्वज फडकावण्यात आला. सोलापूरच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापकांच्या हस्ते गणेश हॉल कॉलनी येथील स्काउट अँड गाईड्स डेन तसंच नागरी संरक्षण संघटनेच्या कार्यालयातही ध्वजारोहण करण्यात आलं. C R W W O सोलापूरच्या सदस्यांनी विभागीय रेल्वे व्यवस्थापकांच्या उपस्थितीत डॉक्टर कोटणीस मेमोरियल रेल्वे रुग्णालय येथील रुग्णांना भेटवस्तू आणि फळांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला C R W W O सोलापूरचे पदाधिकारी, अतिरिक्त विभागीय रेल्वे व्यवस्थापक तसंच सर्व विभागांचे शाखाधिकारी, मान्यताप्राप्त संघटनांचे पदाधिकारी, रेल्वे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संयोजन कार्मिक विभागाच्या नेतृत्वाखालील पथकानं केलं.
को जलाए रखना, लहू देकर की है जिसकी हिफाजत हमने, लहू देकर जिसकी की है हिफाजत हमने, ऐसे तिरंगे को हमेशा दिल में बसाए रखना. परेड कमांडर निरीक्षण की अनुमति लेते हुए, वीरता की ढाल हूँ, शौर्य की तलवार हूँ, कर्तव्य से भरा हुआ सिंह विकराल हूँ, सृजन हूँ, प्रलय हूँ, कर्म का कमल हूँ, धर्म का शुभ फल हूँ.